राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या खासदार सुप्रिया सुळे यांची लेक रेवती सुळे हिचं लग्न ठरलंय. रेवती हिचं लग्न सारंग अरुण लखानी यांच्यासोबत ठरलं आहे. सुप्रिया सुळे यांचे होणारे जावई सारंग लखानी यांच्याबद्दल सांगायचं झालं तर सारंग लखानी एक प्रसिद्ध उद्योजक आहेत आणि बॅडमिंटन खेळाडू सुद्धा आहेत. सारंग हे विश्वराज ग्रुपचे अध्यक्ष अरुण लखानी यांचे सुपुत्र आहेत. माजी केंद्रीय गृहमंत्री सुशील कुमार शिंदे यांची मुलगी स्मृती शिंदे यांनी सोशल मीडियावर रेवती सुळेंच्या लग्न जुळल्याची पोस्ट केली आणि त्यानंतर सारंग लखानी कोण याची उत्सुकता महाराष्ट्रात वाढली. तेव्हा शरद पवारांचा नात जावई आणि सुप्रिया सुळे यांचा जावई सारंग लखानी हा काय करतो, कुठे असतो, रेवती आणि सारंग यांचं लव्ह मॅरेज आहे का, सगळं जाणून घेऊयात या व्हिडिओमधून. सुप्रिया सुळे यांचा होणारा जावई आणि रेवती सुळे यांचा होणारा पती सारंग लखानी मुंबई इथं वास्तव्यास आहे. ते मूळचे नागपूरचे आहेत. सारंग यांच्या लिंक्डइन प्रोफाईलनुसार सारंग हे गेल्या आठ वर्षांपासून अधिक काळ विश्वराज ग्रुपमध्ये कार्यकारी संचालक म्हणून काम करत आहेत. यापूर्वी त्यांनी मॉडर्न हायड्रोजन ग्रुपमध्ये व्यवसाय विकास सल्लागार म्हणून सुद्धा काम केलं आहे. विश्वराज ग्रुपचे अध्यक्ष आणि व्यवस्थापकीय संचालक असलेल्या अरुण लखानी यांचे ते पुत्र आहेत. विश्वराज ग्रुप ही नागपूरची कंपनी असून ती सांडपाणी प्रक्रिया, पाणी व्यवस्थापन यासारखे प्रकल्प हाताळते. मुळात ही कंपनी जलव्यवस्थापनात कार्यरत आहे. सारंग हे एक बॅडमिंटन प्लेयर सुद्धा राहिले आहेत. त्यांनी अनेक राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय स्पर्धांमध्ये भाग घेतलेला आहे. रेवती आणि सारंग यांचा विवाह कधी होणार याबाबत अजून सुद्धा स्पष्टता नाही. मात्र रेवती आणि सारंग यांचे अभिनंदन करणाऱ्या सोशल मीडिया पोस्ट सध्या व्हायरल होत आहेत. सुप्रिया सुळे यांची मैत्रीण स्मृती शिंदे यांनी सारंग आणि रेवती या दोघांचे फोटो शेअर करून अभिनंदन केलं आहे. रेवती यांनी प्रतिष्ठित लंडन स्कूल ऑफ इकॉनॉमिक्स मधून पदवी घेतली आहे. त्या आपल्या आईच्या प्रचारात सुद्धा सक्रिय होत्या. त्यांनी बारामती लोकसभा निवडणुकीत आपल्या आई सुप्रिया सुळे यांची प्रचारात मदत केली होती. रेवती हिने चुलत भाऊ आणि श्रीनिवास पवार यांचा मुलगा युगेंद्र पवार यांच्यासोबत सुद्धा बारामती शहराच्या वेगवेगळ्या भागात रोड शो मध्ये सहभाग घेतला होता. आता लाखानी कुटुंबाचा आर एस एस सोबत सुद्धा संबंध सोडला जातोय. सारंग लखानी यांचे वडील अरुण लखानी यांनी त्यांचं शिक्षण नागपूरमध्ये पूर्ण करून नागपूरमध्येच व्यवसायाला सुरुवात केली होती. हे लखानी कुटुंब मूळचं बुलढाणा जिल्ह्यातल्या मलकापूर इथलं आहे. अरुण लखानी यांच्या वडिलांचं नाव किसन लखानी. किसन लखानी मिळून चार बंधू आहेत. किसन लखानी त्यांचे लहान बंधू हनुमानदास लखानी, तिसऱ्या क्रमांकाचे बंधू दामोदरदास आणि चौथ्या क्रमांकाचे बंधू श्याम लखानी.
अरुण लखानी हे दुसऱ्या क्रमांकाचे बंधू हनुमानदास लखानी यांना दत्तक गेलेत. तिसऱ्या क्रमांकाचे बंधू दामोदरदास लखानी हे राष्ट्रीय स्वयंसेवक संघाकरिता नगर संघचालक म्हणून सध्या मलकापूरमध्ये कार्यरत आहेत. अशी या लखानी कुटुंबाची पार्श्वभूमी आहे. केंद्रीय मंत्री नितीन गडकरी आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या मध्यस्थीनं रेवती सुळे आणि सारंग लखानी यांचं लग्न ठरल्याची माहिती देखील समोर आली आहे. तर आता सुप्रिया सुळे यांची मुलगी नागपूरची सून होणार आहे.